डान्सबार बंदीवर नव्यानं सुधारणा कायदा बनवण्यासाठी आज विधान भवनात सर्व गटनेत्यांची बैठक आयोजित करण्यात आली. संसदीय कामकाज मंत्री हर्षवर्धन पाटील यांनी दुपारी 3 वाजता ही बैठक बोलावली आहे. या बैठकीला संसदीय कामकाज मंत्री हर्षवर्धन पाटील यांच्यासह गृहमंत्री RR Patil, महसूल मंत्री बाळासाहेब थोरात, एक्साईज मिनिस्टर गणेश नाईक यांच्यासह सर्व पक्षाचे गटनेते उपस्थित राहणार आहेत.
परवाच्या कॅबिनेटमध्ये एक निर्णय झाला की डान्स बार बंदीच्या संदर्भामधला एक नवीन कायदा या विधिमंडळामध्ये आणण्याकरता म्हणून एक गटनेत्यांच्या बरोबर मिटिंग घेण्याचं ठरलेलं आहे आणि संसदीय कार्य विभागाचा प्रमुख म्हणून आज मी गटनेत्यांची मिटिंग 3 वाजता आज विधान भवनमध्ये बोलवलेली आहे. या मिटिंगला गृहमंत्री RR, महसूल आणि महसूल मंत्री बाळासाहेब थोरात आणि एक्साईजचे मंत्री जे आहेत गणेश नाईक आणि सर्व पक्षाची बैठक आज 3 वाजता विधान भवनमध्ये होणार आहे. मध्यंतरी आपण हा डान्स बार बंदीचा कायदा आपण केला, परंतु सर्वोच्च न्यायालयानं तो रद्दबादल ठरवला. आता तो रद्दबादल ठरवताना कोणत्या कारणासाठी रद्दबादल ठरवला त्याबद्दलची सर्व कारणमीमांसा त्याच्यामध्ये आपण आता घेतलेली आहे आणि गटनेता बैठकीमध्ये हा प्रस्ताव चर्चेला ठेवला जाईल आणि सर्वांच्या सूचना आणि आपल्या काही त्याबद्दलची काही भूमिका असेल तर ती ह्या बैठकीमध्ये.